बोला यूट्यूब फॅमिली, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आज कुठं आलो आम्ही बघा. आज आम्ही गेलो होतो बार्शी टाकळी, धम्मदेशना होती ज्ञानज्योती भंतेजीची, तिथं गेलो होतो. जय भीम करा का यूट्यूब फॅमिली. पा यूट्यूब फॅमिली, सगळ्या मैफिल जय भीम करत आहे. हे घरमालक आहेत ते पा, तिकडे सरका, तिकडे सरका, म्हणजे ते बस, आम्ही खाली बसलो चालतील, घरमालक वर. हा, काय नाव आहे पातोडे बाई, सांगा तुमचं पूर्ण.
वनमाला पातोडे.
वनमाला पातोडे. माणसाचं नाव गेलं कुठे?
वनमाला मुरलीधर पातोडे.
सांगा, एवढं सगळं त्या माणसाच्या मात आणि त्या माणसाचं नाव नाही पाहून. सांगा राजा, एवढे मोठे मेजर साहेब आहेत त्याच्या घरचे, आणि मेजर साहेब आहेत दुकानात, बाई इकडे आमच्या संग हिंडून राहिल्या.
हो, एन्जॉय करू राहिल्या.
नाही हो, प्राधान्य आहे ना त्याला बाबा त्याच्या मिस्टरांचं. आमचे मिस्टर घरी गेल्यावर काय करतात का?
देतात घराच्या बाहेर काढून.
काल म्हणे बुडा जाऊस तर म्हणे हा जाऊ ना. हो ना, म्हटलं असं कसं जमीन बाबा. पातोडेबाईचं घर दाखवतो तुम्हाला. पा किती सुंदर विहार आहे पातोडेबाईच्या घरी, बघा. काय दिसते?
कुंडी दाखवा.
हो, सगळंच दाखवतो ना हे बघा.
कुंडी काम दाखवा.
पा किती किती छान आहे.
हो, मग जाय मग.
यांच्या घरचे मेजर होते, म्हणजे मिलिटरीत होते, रिटायर झाले. पा किती चांगलं बांधलं हे पा, बाबासाहेबाचे फोटो गिटो सगळं आहे ना? हे पा किती त्यांना हे भेटेल आहे. काय ट्रॉफ्या भेटेल आहेत, मिलिटरीत होते तर. येत नाही मला, माझा मुलगाही मिलिटरीत आहे, पण जरा असं मला कमी समजते. बघा किती ट्रॉफ्या भेटेल आहेत पातोडे साहेबांनी, आहे की नाही? इकडे आहेत पातोडे साहेब, कोपऱ्यात दाखवते. हे इकडे आहेत पातोडे साहेब, दिसते का त्याचा फोटो? टोपी गिपी घालून आहे मस्त, वाघही बसेल आहे घरात पा.
ते दुकानवर आहे.
ते दुकानवर आहे, पण आम्हीच त्याच्या घरात शूटिंग काढून राहिलो. हे पा किती मोठ्या मोठ्या ट्रॉफ्या हे ते सगळंच. हे कोण बुडाबुडी कोण आहे?
सासू सासरे.
त्यांचे सासू आई वडील आहेत बापा पातोडे साहेबाचे. लय लय वर ते बसवले हो. ते वर ठेवून नेऊन ठेवले. दिसते अलग सलग, त्याला हातबोट नाही पाहिजे कोणाचं. असं आहे पातोडे साहेबाचं घरी आमच्या पातोडे. नाही बुडाबुडी अलग कसे की बरं बा, काय आपल्या फोटोत आले नाही पाहिजात, म्हणजे वर असली की ते दुरून पाहतात कोण आलं घरात कोण नाही, आहे की नाही? पा किती छान आहे पा, मस्त शेव लावेला आहे घरात. नोकरीवाल्याच काम लय वेगळं आहे राजा, आपलं काय हो, काय कामाची गोष्ट नाही आपली. पैसा करे भलकायचा पैसा आहे मग.
आणि म्हणतो, मा पोरगं मिलिटरीत आहे.
मा पोरगं मिलिटरीत आहे, पण ते नागपूरला घेतलं त्यानं घर, आपल्या काय कामाचं. पा किती बदक गिदक किती छान आहे ते याच्या घरात पा.
बदक दिसत होतं का नाही?
पाय ना, हे गाव दिसतात ना बदक. हे दाखव ना तू हात लावून दाखव ना.
नाही, मी नाही.
हे माय फ्रेंड आहे.
शिला इंगळे. तिले नाव येत नाही, ती लई थकली आहे. की आम्ही पत्रवाड्या घेतल्या आणि तिकडे स्वयंपाकाला टाईम होता तर आम्ही ठेवून दिल्या. तिला लई भूक लागली होती. येता येता आणि तर ती जावा भजे नव्हते, मग काय खाल्लं आम्ही? घेतले वडे आणि समोसे, बाईनं घेतली कचोरी. त्याच्यानं तिची काही भूक नाही झाली. आता पातोळेबाईच्या घरी चाललो आम्ही. आलो, पातोळेबाई चहा करू राहिल्या गरम गरम. चहा घे पितो ना, आता जातो बा घरी. बुडा कल्ला करीन म्हणे. काय करते बुडा, काय बाहेर काढून देईन मला. काय ताकद आहे बुड्याची. सगळी बाबासाहेबाची पुण्य आहे, आहे की नाही यूट्यूब फॅमिली? हां, सगळी बाबासाहेबाची पुण्य आहे. पा किती छान फोटो आहे बाबासाहेबाचा पातोळेबाईच्या घरी. जय भीम.
जय भीम.
हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट जरूर करा. राजा वॉच टाईम वाढून नाही राहिला. ठीक आहे, जय भीम.
अच्छा.